माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं.
चला टाळ्या वाजवा. मध्ये ये बाळा. हां, तुझं पूर्ण नाव सांग मराठीत.
Jay Dilip Shelke.
जय दिलीप शेळके. ओके जय, तुझी स्पेलिंग सांग नावाची.
J A Y.
Very good. टाळ्या वाजवा.
माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं.
टाळ्या वाजवा. चल समोर ये मध्ये. हां, तुझं सांग नाव.
Samarth Sunil Tere.
अच्छा, समर्थ. स्पेलिंग सांग नावाची.
S A M A R T H.
Very good. टाळ्या वाजवा.
माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं.
चला चला मध्ये हर्षदा, ते कपडा राहू दे तिथेच. चला मध्ये सेंटरला. तुझं नाव सांगायचं मराठीत अगोदर. मागे सरक. हां, नाव सांग.
Harshada Amar Surwale.
अच्छा, हर्षदाची स्पेलिंग सांग.
H A S H
sorry, परत एक चान्स.
H A S H.
Sorry, पुढचा चान्स. थांबा, एक चान्स आहे अजून. हां, sorry. Tick tick one, tick tick. चला, हर्षदाला काय शिक्षा द्यायची सांग श्रेयांशी. डान्स. ओके, चला गाणं म्हणा सर्वजण. देवा तुझे किती कविता म्हणा. कर हर्ष. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा.
चला, टाळ्या वाजवा. चला, पहिले मराठीत नाव सांगा पूर्ण.
Shreyanshi Mangesh Sonawane.
Okay, श्रेयांशीची स्पेलिंग सांग.
S H R E Y A N S H.
Very good, टाळ्या वाजवा.